अहो थांबा, बघा तरी आज आणलंय काय, ताजी ताजी सुरमई खाणार ना? तर चला बनवतो जबरदस्त अशी सुरमई फ्राय.
आपण बघणार आहोत सॅम्स किचनची रेसिपी. वरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट अशी सुरमई फ्राय काय मस्त लागत होती. एकदम कुरकुरीत अशी fish fry तयार झाली होती.
शी
पूर्णपणे बघाल तर पहिल्याच प्रयत्नामध्ये कुरकुरीत आणि सॉफ्ट अशी fish fry करू शकाल.
शी
पण त्याआधी नमस्कार, मी प्रज्ञा, प्रज्ञाच मेजवानीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. असेच छान छान रेसिपीसाठी प्रज्ञाच मेजवानीला जाऊन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग रेसिपी बघूया. सुरमई आपल्याला घ्यायची आहे. मस्त तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून ठेवायची.
शी
धुतल्याच्या नंतर ना त्याला मीठ हळद लावून मॅरिनेट करून साईडला आपण पाच ते दहा मिनिटं किंवा पंधरा मिनिटं आपण साईडला ठेवणार आहोत. साईडला ठेवल्याच्या नंतर दुसरी प्लेट घ्यायची. त्या प्लेटमध्ये दोन ते तीन चम्मच रवा घ्यायचा आहे. रवा तुम्ही बारीक जाड दोन्ही कुठलाही घेऊ शकता. आणि दोन चम्मच आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. एक ते दीड चम्मच लाल तिखट घ्यायचं आहे किंवा तुमच्या चवीनुसार, आणि थोडंसं मीठ घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता ह्याला साईडला काढूया. एक बाउल घेऊया. बाउलमध्ये कोकमचं पाणी किंवा चिंचेचं पाणी घेतला तरी चालेल. माझ्याकडे चिंच होती त्यामुळे मी चिंचेचं पाणी घेते. एक चम्मच धना पावडर, एक चम्मच लाल मिरची पावडर, एक चम्मच आलं लसणाची पेस्ट आणि अर्धा चम्मच गरम मसाला घेऊन चांगलं मिक्स करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, आपण मॅरिनेट करण्यासाठी पण मीठ लावलेलं आहे, पिठामध्ये पण मीठ टाकलेलं आहे, या मसाल्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे.
आहे.
त्यानुसार आपल्याला मिठाचं प्रमाण घ्यायचं आहे. आता हा मसाला आपण सगळ्या मच्छीला चांगलं व्यवस्थित मागून पुढून दोन्ही साईडनं व्यवस्थितच लावून घ्यायचा आहे. सगळ्या मच्छीला एकसारखा असा मसाला लागला पाहिजे. सगळीकडे भरभरून मसाला लावून घ्या. अशा प्रकारे मसाला लावायचा आणि अगदी दहा मिनिटं आपल्याला साईडला ठेवूया. दहा मिनिटानंतर पुन्हा मच्छी आणि जे पीठ आपण ठेवलं होतं रवा लावून ते घ्यायचं आहे आणि माशाला त्याच्यामध्ये डीप करून असं हलक्या हलक्या हाताने वरतून पीठ सगळं सगळीकडून लावून घ्यायचं आहे चारी बाजूकडून.
न याच
पद्धतीने मी आता सगळे मासे डीप करून चांगले व्यवस्थित घेणार आहे पीठ.
लावून
सगळ्यांना व्यवस्थित सगळं पीठ लावून झालेलं आहे. आता एक पॅन किंवा तवा घ्यायचा, त्याच्यामध्ये भाजण्यापुरता आपल्याला तेल सोडायचं आहे.
आहे.
तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये एक एक मच्छी आपल्याला फ्राय करण्यासाठी सोडून द्यायची आहे. मला थोडंसं तेल कमी वाटत होतं त्याच्यामुळे मी वरतून पण तेल टाकलेलं आहे. एक दहा मिनिटानंतर ना मी मासा पलटी करणार आहे. दोन्ही साईडला आपल्याला चांगला खरपूस होऊपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पटापट मच्छी भाजण्यासाठी गॅस अजिबात मोठा करायचा नाहीये.
मीडियम बारीक गॅसवरतीच आपल्याला मच्छी पूर्णपणे अशी दाबून दाबून फ्राय करून घ्यायची आहे. पटापट भाजण्याच्या नादात काय होईल की आपला वरची कोटिंग फक्त फ्राय होईल, आतून मासा लवकर फ्राय झाला होणार नाही. त्यामुळं बारीक मीडियम गॅसवरती चांगलं उलटा पालटा करून पाच पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला चांगला मच्छी फ्राय करून घ्यायची आहे. बघा तर मग अगदी मस्तपैकी आपली fish fry करून तयार झालेले आहे. मस्तपैकी वरून कुरकुरीत, आतमधून एकदम सॉफ्ट, मसाला पण किती छानसा लागलेला आहे, वरची कोटिंग आपली निघाली नाहीये, एकदम चविष्ट अशी fish fry करून तयार झालेली आहे. तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक केलेलं नसेल तर लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत प्रज्ञाच मेजवानी चॅनलवरती. Thank you so much.